गायीचा जीव वाचवण्यासाठी बैलाने केला दोन सिंहांचा मोठा गेम. शिकार करो या शिकार बनो म्हणत तुफान लढतीचा व्हिडिओ व्हायरल. सध्या सोशल मीडियावर वन्य प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. कधी जंगलात शिकार करतानाचे, कधी प्राण्यांच्या झुंजीचे, तर कधी जंगली प्राण्यांनी माणसांवर केलेल्या हल्ल्याचे व्हिडिओ पाहायला मिळतात. असे व्हिडिओ प्रचंड चर्चेतही येतात. कोणता प्राणी कधी येऊन कोणावर हल्ला करेल काही सांगू शकत नाही. त्यामुळे प्राण्यांविषयी जेवढा लोकांना जिव्हाळा आहे तेवढीच भीती देखील आहे. त्यामुळे लोक बऱ्याचदा प्राण्यांपासून दूर पडताना दिसतात. आता असाच एक व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे. हा व्हिडिओ पाहून सगळेच थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल एवढं नक्की. गुजरातमधील जुनागडमध्ये सिंह मुक्तपणे फिरताना दिसले तर त्यात नवीन काही नाही. जुनागडसह आजूबाजूच्या अनेक भागात सिंह निवासी भागात फिरत असून याचे अनेक व्हिडिओ आतापर्यंत समोर आले आहेत. सध्या एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दोन सिंह एका गायीची शिकार करताना दिसत आहेत. तेवढ्यातच एक बैल तिथे पोहोचतो आणि गायीला वाचवण्यासाठी त्या दोन सिंहांना जोरदार टक्कर देतो. सिंहांनी गायीवर केला हल्ला. सोशल मीडियावर समोर आलेल्या व्हिडिओमध्ये दोन सिंह एकत्र गायीची शिकार करताना दिसत आहेत. गायीने जवळजवळ हार मानली होती आणि सिंहांनी तिचा ताबा घेतला होता. दूरवर उभे असलेले दुचाकी स्वार त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. तेवढ्यात एक बैल तिथे पोहोचला. बैलाने गाय सिंहांच्या तावडीत अडकलेली पाहिली आणि नंतर गायीला वाचवण्यासाठी धावत गेला. दोन्ही सिंह रस्त्याच्या कडेला गायीला धरून बसले होते. दरम्यान एक काळा रंगाचा बैल सिंहाच्या जवळ आला आणि सिंहाच्या तावडीतून गायीला सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. ही लढाई इतकी गंभीर झाली की जणू एकमेकांचा जीव घेऊनच ती संपेल असं वाटत होतं. दोन्ही सिंह गायीला पकडून पुन्हा पुन्हा इकडे तिकडे हलवू लागतात, परंतु या गायीचा बचाव करण्यासाठी बैलांची झुंज इतकी गंभीर होती की यामध्ये कुणा एकाचा मृत्यू होईल असे वाटत होते. मात्र शेवटी जे झाले ते पाहून प्रत्येकालाच मोठा धक्का बसला आहे. हा अनोखा व्हिडिओ तुम्हीही पहा. मात्र बैल दोन्ही सिंहांना खडतर झुंज देत पळून जाण्यास भाग पाडतो. यानंतर गाय आणि बैल दोघेही तिथून पळून गेले आणि सिंह रिकाम्या हाताने गेले. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण जुनागड सोमनाथ राष्ट्रीय महामार्गाजवळील मंगरूळ तालुक्यातील असून ते गिरनार जंगलातील गावात दिसले. व्हिडिओनुसार मंगरूळच्या शेरियाज गावात दोन सिंह दिसले होते. त्यांनी एक गाय पकडली होती. बैल तिथे पोहोचला नसता तर गाय नक्कीच सिंहाची शिकार झाली असती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.